आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्च पर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता, या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीस. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. परराज्यातील आरोपींकडून चोरीच्या दोन महिंद्रा बोलेरो गाडी व तीन मोटरसायकल जप्त. इस्लामपूर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कारवाई. लालचंद स्वलाल जाट चौधरी, राहणार वार्ड नंबर पाच, थानी खादरवाली, तालुका घरटकनेत, जिल्हा सिकर, राज्य राजस्थान या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. सदर कारवाईमध्ये एकूण पंधरा लाख बासष्ट हजार एकशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: अभिजित पाटील, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा यांच्या मालकीची महिंद्रा बोलेरो क्रमांक एम एच अकरा ए डब्ल्यू साठ अठरा कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची दिनांक आठ मार्च रोजी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास करीत असताना सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली बोलेरो गाडी ही शहापूर गावी धनगरमाळ, जिल्हा कोल्हापूर येथे असल्याबाबत गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. तत्काळ पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे परवानगीने सदर दत्त मंदिर चौक येथे सापळा रचून police head constable Rajaram Hande यांनी समोरून येणाऱ्या महिंद्रा बोलेरो गाडीला थांबून विचारपूस केली असता लालचंद सुवालाल जाट चौधरी असे चालकाने नाव सांगितले. त्यावेळी सदर त्याचे ताब्यातील गाडीबाबत विचारपूस करीत असताना त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावेळी राजाराम हांडे व डीबी पथकातील अंमलदार यांनी त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असताना त्याने सदरील गाडी ही त्याचा साथीदार बनवारी मोहनलाल मीना याच्यासोबत चोरी केल्याचे सांगितले व त्याचा साथीदार बनवारी मोहनलाल मीना याचे ठावठिकाणाबाबत विचारपूस केली असता तो बाहेरगावी कुठेतरी गेला असल्याबाबत सांगितले आहे.
यावर लालचंद यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने आणखी कासगाव येथून एक बोलेरो गाडी तसेच शहापूर तालुका हातकणंगले येथून एक इको गाडी चोरी केल्याची कबुली दिली आहे. याचबरोबर Ranjangaon M I D C Shikrapur Karad येथून साथीदार बनवारी मोहनलाल मीना याच्यासोबत दुचाकी व चारचाकी चोरी केल्याचे सांगितले व कापूसखेड येथील बियर बार फोडून तेथून रक्कम चोरी केली असल्याचे सांगितले. त्याच्या सांगण्याप्रमाणे वरील सर्व गाड्या त्याने धनगरमाळा शहापूर तालुका हातकणंगले येथे मोकळ्या मैदानात लावलेल्या आहेत असे सांगितल्याने सदर ठिकाणी जाऊन सर्व मुद्देमाल दोन पंचासमक्ष police head constable Rajaram Hande यांनी जप्त केला आहे. तसेच यातील फरारी आरोपी बनवारी मोहनलाल मीना याचा गुन्हे अभिलेख पाहिले असता त्याच्यावर यापूर्वी पुणे ग्रामीण व राजस्थान येथे ए टी एम चोरी तसेच घरफोडी, वाहन चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याचा शोध सुरू आहे. सदर कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय हरुगडे, पोलीस उपनिरीक्षक Shrikant Vasudev, police head constable Rajaram Hande, Jalinder Mane, Shashikant Amol Sawant, Deepak Ghaste, Vishal Pange, cyber police ठाणेकडील captain Gundwade, Ajay Patil व विवेक साळुंके, सीसीटीव्ही कक्ष सांगली पोलीस कॉन्स्टेबल स्नेहा पाटील, आरती शिंदे यांनी सहभाग घेतला आहे.